श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरलेली आहे हे आपण कसं ओळखायचं बरं? चला तर काही लक्षणं आपण महाराजांच्या कृपेने आज बघूया आणि वेळीच सावध होऊया. तर मनात सतत वाईट विचार येत राहतात. अनेकदा हे जीवनच नको असे वाटते. मनाला कोणताही उत्साहच वाटत नाही. हे नकारात्मक ऊर्जा असल्याचे प्रमुख कारण आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस, थकवा जाणवत असतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. नवीन काही करण्याची इच्छाच होत नाही. घरात सतत तोटे, नुकसान होत राहतात. कशातच लक्ष लागत नाही. कोणत्याही कामात यश मिळत नाही. प्रत्येक कामात आपल्याला फक्त नुकसानालाच सामोरे जावे लागते. हे त्याचे प्रमुख कारण असू शकते. घरातील साहित्य वारंवार तुटणे, फुटणे किंवा इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होणे, जसे की फ्रीज, TV, इतर कोणतीही साधने. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. औषध घेऊन देखील असे आजारपण लवकर बरे होत नाही आणि लवकर बरं वाटतच नाही. विनाकारण एखाद्या गोष्टीची काळजी वाटत राहणे, सतत चिंता करत राहणे. सतत वाईट विचार मनात येत राहतात, वाईट स्वप्न पडत राहतात. सतत कामात अडथळा येणे, कामे लांबणीवर पडणे. घरात सतत कुणाचा तरी भास होत राहणे, कुणीतरी आपल्या आसपास आहे असं आपल्याला सतत वाटत राहणे. तर यावर आपण काय उपाय करू शकतो बरं? चला तर आपण काहीतरी साधे सोपे उपाय आपण नक्कीच करू शकतो. महाराजांच्या कृपेने अशा परिस्थितीला सामोरे जाऊया. तर घरात दररोज न चुकता देवपूजा ही झालीच पाहिजे. सकाळी संध्याकाळी घरामध्ये दिवाबत्ती झालीच पाहिजे. त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण राहते. घरात रोज सकाळी संध्याकाळी हनुमान चालिसाचे वाचन करत जावे. हनुमान तर प्रत्येक भूतबाधेवरचे एक प्रभावी उपाय आहेत. घरात सकाळी संध्याकाळी कापूर अवश्य जाळावा, धूप दिवाबत्ती लावावेत, जेणेकरून घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. घरात शक्य असेल तर गंगाजल, गोमूत्र शिंपडावे व घराची शुद्धीकरण करून घ्यावे. हे जर आपल्याला वारंवार शक्य नसेल तर कधीतरी महिन्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा तर आपण नक्कीच करू शकतो, जेणेकरून घराची शुद्धी होईल. घरातील किमान एक व्यक्तीने तरी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी. जपमाळ करावे, नामस्मरण करावे किंवा इतर सारामृत वाचावे, अशी कोणतीही सेवा आपण करू शकतो. घरामध्ये एका कोपऱ्यात खडे मोठे मीठ ठेवावे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा पसरणार नाही. हा एक प्रभावी उपाय आहे. प्रत्येक महिन्याला हे मीठ बदलत राहावे आणि जुने मीठ वाहत्या पाण्यात विसर्जित करावे.
घरात कोणत्याही भंगार वस्तू, तुटलेल्या मोडलेल्या वस्तू, अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. त्या वेळीच घराबाहेर काढावेत. यामुळे मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा घरामध्ये पसरू शकते आणि त्याचे वाईट परिणामसुद्धा होतात. घरात नेहमी सकारात्मक वातावरण ठेवावे. भांडणं कटकटी अजिबात करू नयेत. एकमेकांशी वादावादी करू नये. घरातील वातावरण नेहमी हसरं ठेवावे. तर चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.